आपला श्लोक शेवटचा चालू आहे. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. आणि काल आपण चारशे पंच्याऐंशी ओवीवर थांबलो होतो. आजची ओवी आहे, ऐसे भक्त चकोर चंद्रे ते तर त्रिभुवनैक नरेंद्रे बोलले गुण समुद्रे संजयो म्हणे. शेवटची ओवी अशी की तया एकवटलिया प्रेमा तरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. माझा आणि त्या योग्याचं जे प्रेम असतं त्या प्रेमाचा जर विचार केला आणि त्याची जर त्याला जर उपमा द्यायची ठरली तर काय होईल म्हणाले की तो भक्त जो आहे तो माझा आत्मा होतो आणि मी देह होतो. उपमा जर द्यायची झाली किती प्रेम आहे तर एवढं मोठं एवढं प्रेम आहे त्या की त्या ठिकाणी मी तो देह तरी मी देह तो नाही, तरी मी देह तो आत्मा, तो म्हणजे तो योगी, तो आत्मा होतो, हेची होय असं म्हणाले. ऐसे भक्त चकोर चंद्रे ते तर त्रिभुवनैक नरेंद्रे बोलले गुण समुद्रे संजय म्हणे असं भगवंतांनी त्या ठिकाणी आपलं हे प्रतिपादन केलेलं आहे. तर यातून काय सांगितलं की योगी हा सर्वात श्रेष्ठ सांगितला भगवंतांनी. योग्यावर माझं जास्त प्रेम असतं म्हणाले. तस्मात योगी भवार्जुन. योग शब्दाचा इथला जो अर्थ आहे तो मी कालही सांगितलं की दर्शनशास्त्रामध्ये असलेलं जे योगशास्त्र आहे, योगदर्शन आहे, ते पतंजलींनी केलं असं आपण म्हणतो, पण ते ऍक्च्युली हिरण्यगर्भापासून आलेलं आहे. हिरण्यगर्भापासून येऊन मग ते पतंजलींनी त्याला व्यवस्थित रूप दिलं म्हणून ते पातंजली योगदर्शन म्हणतात. पण ते द्वैती आहे, ते योगशास्त्र इथं अभिप्रेत फारसं नाही आहे. पण त्या योगशास्त्राचा उपयोग करून भगवंताच्या ठिकाणी चित्त स्थिर करणं हे असा जो योग आहे तो योग इथं अभिप्रेत आहे. योगाचा वापर तर सगळ्यांनीच केला आहे, तुम्हाला सांगतो. जैनामध्ये योग आहे, बौद्धांच्या मध्ये पण योग आहे, अलग लक्षात. आत्मा तर आपल्यामध्ये आहे ते, पण जैन बौद्धाचाही योग आहे. किंबहुना इतर सगळ्या यांच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं म्हणजे मुस्लिमांच्या मध्ये पण पाहिलं तरी योग आहे आणि ख्रिश्चनांच्या मध्ये पाहिलं तरी योग आहे. कारण योगाचं काय आहे की त्यांची जी काही योगाची जी काही धारणा आहे ती मन स्थिर करण्यासाठी फार सोपी आहे. इंद्रियांना आणि मनाला जर चांगलं एका ठिकाणी लावायचं असेल तर योगा इतका चांगला उपाय नाही इतर सगळ्या उपायापेक्षा. योग हे आवश्यक आहे. फक्त त्या योगाचं काय आहे की ते द्वैत दर्शन अभिप्रेत नसल्यामुळं ते जर द्वैताकडे जाणार असेल तर तो योग अभिप्रेत नाही, तो जर अद्वैताकडे येणार असेल तर तो योग मला अभिप्रेत नाही. असा अद्वैत योगी जो आहे तो योगी मला आवडतो असं भगवंत म्हणतो की मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समेव युक्त तमो मता. तो योगी युक्त तम आहे. नुसता योगी आहे तर हटयोग केला वगैरे म्हणजे जर आत्म, याचा अर्थ काय झाला, आत्मबोध रहित योगी योग आहे पण आत्मबोध नाही आहे. आत्मबोध हा वेगळा विषय आहे. म्हणजे कसं, तर चांगदेवाचं उदाहरण पाहतो तुम्ही. चांगदेवाला योग येत होता, त्यांना त्या योगाच्या द्वारा त्यांनी किती सिद्धी प्राप्त केल्या होत्या. आकाशातून उडवत होता, काय काय करत होता, समुद्र सगळे पशु पक्षी सगळे त्यांना, हिंस्र पक्षी सुद्धा किंवा हिंस्र पशु प्राणी सुद्धा त्यांना स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवले होते, वश केले होते. हे सगळं काय योगाचं चिंतन आहे, हे सगळं योगाचं चिंतन आहे. पण असं जरी असलं तरी जोपर्यंत ती सिद्धी तोपर्यंत सगळे वशीकरण होतं. जसं त्या नवनाथामध्ये एक कथा आहे बघा, मच्छिंद्रनाथांनी ते अगदी शेवटचा शेवटचा जो नाथ आहे, चांगला नाथ का कोणतरी एक नाथ आहे, कथा लक्षात घ्या, नाथाचं माझं नाव अडबंगनाथ बोलतोय. त्या अडबंगनाथ जो आहे त्याला थोडस हे आली होती, सिद्धी आली होती थोडीशी. तर तो काय करायचा, वाघ वगैरे म्हणजे वाघ वगैरे घेऊन खेळायचा आणि लोकांना चमत्कार दाखवायचा. तर त्याची ती सिद्धी पाहून की हा आपल्याच पंथातला आहे, पण याला पुढलं ज्ञान नाही आहे, हे यांच्या लक्षात आलं. कोणाच्या? मच्छिंद्रनाथांच्या. तो मच्छिंद्रनाथांनी काय केलं, त्याच्यासमोर आपला एक खेळ निर्माण केला. त्यांनी काय केलं, वाघ आणि गाय हे दोन्ही आपल्या जवळ आणून बसवले. एक तर वाघ घेऊन फिरत होता, वाघ आणि गाय एकत्र आणणं हे योग्याला सामान्यपणे शक्य नसतं. योगी जरी असतं तरी शक्य नाही या खेळात. त्यांनी असा खेळ केला. आता हे झाल्यानंतर जे लोक त्याचा खेळ पाहायला गेले होते त्यांच्यापेक्षा हे जास्त चमत्कारिक झालं ना. पण ती सगळी गर्दी ओसरली आणि त्याच्या समोरची गर्दी इकडे आहे, ते सगळे लोक याच्याकडे आले की वा वा वा, ह्याच्यापेक्षा चांगला खेळ झाला. आता ह्याला राग आला, माझा म्हणजे त्याचं दुकान जे चालत होतं ते दुकान चाललेलं जे आहे ते यानं बिघडवलं, म्हणून त्याला राग आला. म्हणून तो त्यांच्याकडे आला, त्याला पाहिलं की काय करतो हा. तर तिथं गाय आणि वाघ वाघ एकत्र खेळतात ते त्याला पाहिलं आणि तो म्हणला हे तर आपल्याला करता येणार नाही, हे आपल्याला शिकता आलं पाहिजे. म्हणून तो त्यांना भेटायला आला आणि तो म्हणला मला की मला ही विद्या शिकव तुम्ही. ते म्हणले ही त्याला ही जी विद्या होती ही दत्तांकडून थोडीशी चुणूक म्हणून मिळालेली होती, चुणूक म्हणून मिळालेली होती विद्या. तर ते जालंधरनाथांनी सांगितलं की नाही असं नाही होणार, मच्छिंद्रनाथांनी सांगितलं हे जे आहे मी सिद्धीच्या द्वारा करत नाही म्हणाले. मग कशाच्या द्वारा? म्हणले मी हे अद्वैत बोधानं केलेले आणि अद्वैत बोधानं असल्यामुळे त्या वाघातला आत्मा, त्या गाईचा आत्मा आणि माझा आत्मा एकच आहे असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र राहतोय.
तू सिद्धीच्या द्वारा खेळ करतोयस, पण मी तसं करत नाही म्हणाले. मी कशाच्या द्वारा करतोय? अद्वैत बोधाच्या द्वारा हे सगळं चालू आहे. आणि तुला हा अद्वैत बोध झाल्याशिवाय हे येणं शक्य नाही. हे कुठल्याही सिद्धीनं होत नाही. कारण त्या सिद्धीलाही बोलवलं होतं, ज्या सिद्धीनं ते गा वाघ वश केला होता त्या त्या सिद्धीला बोलून घेतलं होतं त्यानं. आणि त्या सिद्धीला सांगितलं होतं की चल माझं हे काम कर, त्याच्यासारखं माझ्याकडे पण माणसं आहे, आपलं काय हे गाय आणि वा वाघ एकत्र आहे. तर त्या सिद्धीनं पण सांगितलं त्याला की असं होत नाही, तर ती तीच ताकद माझी नाही. का नाही ताकद? त्याचं कारण असं आहे की सिद्धी जरी झाली तरी सुद्धा तिला लौकिक मर्यादा आहे. यत्रा प्रतिशयो दृष्ट स्वार्थ नति लंघनात असा एक नियम आहे. किती अतिशय असलं म्हणजे खूप पाहतोय, तर जसं गरुड आहे, गरुड पाहतोय तर तो पाहिल तर तो डोळ्यानंच पाहिल ना, तो काही कानानं पाहणार नाही. नरूपे श्रोत्र वृत्तीचा, त्याला कानानं रूप दिसणार नाही. गरुडामध्ये जरी अतिशयपणा असला, सिद्धी असली, तीनशे किलोमीटर लांब तो पाहतो. संपाती नाही का, तो एका ठिकाणी बसून त्या संपातीने सांगितलं तुम्हाला इथून तिथं ती ही दिसायली म्हणून, कोण सीता दिसायली म्हणून, ते पण ते त्याला पाहिलं कशानं पाहिलं? डोळ्याने पाहिलं. म्हणजे सिद्धी सुद्धा काय करते, असलेल्या मर्यादित विषयामध्ये तिचा अतिशयता दाखवते, ती ती मर्यादा ओलांडत नाही. त्यामुळं असं खेळ जर करायचं असेल तर ते म्हणले त्याच्यासाठी सर्वदा वैरत्याग झाला पाहिजे. आणि वैरत्याग केव्हा होतो पूर्णपणे? द्वितीयाद्वय भयम भवती असं भीती निघून गेली पाहिजे. आणि भीती ही द्वैतामध्ये आहे.
चिन्मय चौधरी.
द्वितीयाद्वय भयम भवती, द्वितीया म्हणजे दुसऱ्यापासून, द्वितीय ज्ञानापासून, द्वैतापासून भय होतो. त्यामुळे ही जर भीती दूर घालवायची असेल तर त्याला एकच पर्याय आहे, अभयम वै जनक प्राप्तोसी. त्या ह्याच्यात जसं म्हटलं की जनकाला याज्ञवल्क्य सांगितलं, या याज्ञवल्क्य तो अभय प्राप्त झाला. अभय कशात आहे? एकांतात आहे. एकांत म्हणजे अद्वैतात आहे. तर तू अभय प्राप्त होते. अभय प्राप्त झाला म्हणजे तू एकस्थित झालास, तो अद्वैतामध्ये परिनिष्ठित झाला. एकदा अभय प्राप्त झालं किंवा मत्सर वगैरे काही राहत नाही. मत्सर वगैरे केव्हा प्राप्त होतात, हे केव्हा असतात? द्वैतातच होतात. तर द्वैतात भीती असते, आपल्या अस्तित्वाचं भांडण असतं. द्वैतामध्ये असं असं वाटायला लागतं की माझं अस्तित्व संपत आणि म्हणून हे मत्सर वगैरे निर्माण होतात. म्हणून एका अद्वैतामध्ये अभय असल्यामुळं ते अद्वैत स्थितीचं वर्णन इथं. हा जो योगी तो अद्वयाला प्राप्त होतो आणि तो अद्वयाला इतका प्राप्त होतो, तो मी एक होतो की जणू काही तो देह आणि मी आत्मा आहे. म्हणजे असं भगवंतांनी याचं जे वर्णन केले तो हा असा योगी त्यांना अभिप्रेत आहे. हा म्हणून
चकोराचं काय उदाहरण?
ते त्याच्यावर सांगता ऐसे भक्त चकोर चंद्रे, भक्तरूपी चकोराचा तो चंद्र आहे. कोण चकोर कोण झाला?
योगी झाला.
नाही नाही, भक्त झाला. त्याचा चंद्र कोण? परमात्मा. भक्त चकोर चंद्र त्रिभुवन एक नरेंद्र, या तिन्ही लोकांचा नरेंद्र असणारा परमात्मा बोलिले गुण समुद्रे संजय होण्या, अशा प्रकारे भगवंतांनी त्या ठिकाणी निरूपण केलं. आता इथून पुढे संजय स्वतःचं बोलणं वाढवतोय, म्हणाला ते तर आधीपासूनही पारता ऐकजी ऐसी जास्ता दुनावली हे आता भावो सरले. अर्जुनाला निरूपण ऐकण्याची पहिलेपासूनच आवड होती, कारण अर्जुन हा तसाच सज्जन आणि सात्विकच होता. पांडवांच्या मध्ये अर्जुनावर एवढं भगवंताने जे प्रेम केलं तो केवळ समवयस्क होता एवढं एक कारण नाही आहे, हे एक कारण आहे, अनेक कारणापैकी हे एक कारण आहे. तर दुसरं महत्वाचं म्हणजे अत्यंत सरळ सज्जन असं अर्जुनाचं व्यक्तिमत्व होतं आणि अं, वडीलधाऱ्यांचा मान राखणे. म्हणून तुम्ही पूर्ण महाभारत काढून पाहिलं तर तुम्हाला कुठेही अर्जुनाने धृष्टता केल्याचं दिसणार नाही. भीम तरी मध्ये अधूनमधून बोलत होता, भीमाला जर पटलं नाही ना तर भीम आपलं मत व्यक्त करत असे, वागत होता ते शेवटी युधिष्ठिर म्हणलं तेच वागत होता, पटो न पटो वागायचं कसं ते युधिष्ठिर म्हणलं तसंच वागायचं, पण पटत नाही हे मात्र अभिव्यक्त करायचं, ही भीमाची खासियत होती. एवढं सुद्धा मग मला हे पटत नाही असं सुद्धा कधीही अर्जुनाने म्हटलं नाही. संपूर्ण महाभारतामध्ये अर्जुनानं कधीही युधिष्ठिराच्या समोर किंवा मोठ्या माणसाच्या समोर की हे मला पटत नाही, हे तुमचं म्हणणं चूक आहे, आपण असं जायला पाहिजे, असं कधीही म्हणलं नाही. नाही पटलं तर गप्प बसला. त्यांनी सांगितलेलं त्याच्या अंदाजा पलीकडे तो गेला नाही. एकच ठिकाण असं आहे महाभारतात, ते एका ठिकाणी अर्जुनानं युधिष्ठिरा बोल लावले, पण ते बोल लावायला श्रीकृष्णाने सांगितलं होतं, ते म्हणजे युद्ध प्रसंगी. युद्धाच्या प्रसंगात एकदा असं झालं की युद्ध चालू असताना कर्णानं युधिष्ठिराला जखमी केलं आणि त्याच्यानंतर अर्जुन आणि कर्णाचं युद्ध झालं. असं झालं ते. मध्ये भीम आला, भीमानं मग भीमाचं कर्णाचं युद्ध सुरू झालं आणि हा इकडे निघून आला. त्याच्यानंतर अर्जुन आला, अर्जुनाचं कर्णाचं युद्ध सुरू झालं आणि ते करत ते युद्ध चालू असतानाच अर्जुनाला कळलं की युधिष्ठिराला काहीतरी लागलंय, म्हणून ते पाहण्यासाठी म्हणून अर्जुन याच्या शिबिरामध्ये आला. कोणाच्या? युधिष्ठिराच्या शिबिरात. तर युधिष्ठिराच्या शिबिरात आल्यानंतर युधिष्ठिराला असं वाटलं की कर्णाचा निष्पात करूनच हा आला काय की कर्णाला मारून झाला काय की, म्हणून युधिष्ठिरानं अत्यंत उत्साहानं काय झालं काही नाही वगैरे काही न विचार करता त्याची खूप गोडवे घातले.
वा वा बरं केलंस तू, त्यांना माझा असा अपमान केला वगैरे वगैरे म्हणून अर्जुनाची खूप स्तुती केली. आणि ज्या क्षणी त्याला हे कळलं काय यानं काय अजून कर्णाला मारलेलं नाहीये, कर्ण जिवंतच आहे, हा आपल्याला पाहायला आला, राग आला त्याला. आणि तो म्हणला काय अर्जुना तुझा धिक्कार असो आणि तुझ्या त्या गांडीव धनुष्याचा धिक्कार असो. त्या अर्जुनाची एक गुप्त प्रतिज्ञा होती, त्या गांडीव धनुष्याला जर कोणी शिव दिली तर त्याचा शिरच्छेद करायची प्रतिज्ञा होती. यांना असं म्हटलं की यानं आपलं तलवार काढली आहे, आता ह्याचा शिरच्छेद करतो म्हणला. म्हणजे तिथे वेगळंच सुरू झालं आता, म्हणजे इकडलं युद्ध राहिलं बाजूला, या दोन भावाचं युद्ध, परमात्म्याच्या डोक्याला हात लावला. म्हणले हे सगळे परमात्म्याने किमान तीन ते चार ठिकाणी पांडवांपुढे हात जोडले. एकदा जर परमात्म्याच्या तोंडातून असले पांडव फक्त भीक मागण्यासाठी जन्मले म्हणून आले माहितीये का, की यांच्या यांच्या कर्माने मरणार असं परमात्म्याच्या डोक्यात आलं. काय करावं, तर त्याने हात धरला, म्हणलं काय झालं, का मारतो? तो म्हणला माझी गुप्त प्रतिज्ञा म्हणून. तर काय प्रतिज्ञा? यानं मला शिवी दिली, मला शिवी द्यायचं काही नाही, पण माझ्या गांडीवर जर कोणी शिवी दिली आणि गांडीव सोडून दे म्हणलं तर तुला शिरच्छेद करेन अशी मी प्रतिज्ञा केली म्हणला. आता माझा प्रतिज्ञा आहे, मला पर्याय नाही म्हणला. काय घेतलं तरी कुठे चाललोय. मग देवाने त्याला मधला पर्याय दिला, म्हणलं असं नाही, थांब थांब थांब, शिरच्छेद करायचंय का, त्याला चार शिव्या दे. मोठ्या माणसांचा आपल्या आई वडिलांचा आपण चार शिव्या दिल्या की ते शिरच्छेदासारखंच असतं, म्हणजे अपमान केल्यासारखंच असतं. अपमान केलं म्हणजे मारत असतो, वधच असतो. ब्राह्मणाचं ब्राह्मणाला शिव्या दिल्या की ब्राह्मणाला मारावं लागत नाही. ब्राह्मणाला शिव्या देणं, ब्राह्मणाच्या तोंडावर ब्राह्मणाची निंदा करणं हेच ब्राह्मणाचा वध आहे. त्याला शिरच्छेदाची गरज नाही. किंवा शेंडी कापणं तसं कर म्हणले तू, त्याला शिव्या दे, खूप शिव्या दे. पण तिथं अर्जुन बोललाय. आता ते झालं, हे बोललं सगळं झालं. आता त्या आपलं आता पुन्हा तरी शिरच्छेद, पुन्हा ते आपलं हे काढलं खडग स्वतःच मानलं ते काय. आता माझी दुसरी अजून एक गुप्त प्रतिज्ञा आहे म्हणला, ती कोणती? तर युधिष्ठिराला कोणी बोललं तर त्याचा शिरच्छेद मी करेन. आता मी माझा शिरच्छेद करतो म्हणे. पण तेव्हा परमात्म्याने त्याला पुन्हा मधला मार्ग कसा घेतला, म्हणजे असंच तर मरत होते. परमात्मा जर यांच्याजवळ नसला असता का ते असेच मरत होते, तुम्हाला मी सांगतो. पण त्यानं काय सांगितलं की तसं नका करू, तू असं करू नको, तू आता असं कर, स्वतःची आत्मप्रौढी कर, तू स्वतः स्वतःच मोठेपण कर. आपण आपलं स्वतःचं मोठेपण करणं हे आत्मवध आहे. मी असं केलं, मी तसं केलं, यू केलं, तू केलं, हे लोक फार बड्या सांगतात की नाही माझं प्रवचन झालं, छान झालं वगैरे, असं सांगू नये, ते आत्मवध आहे. इंद्राला सुद्धा निस्तेज करत होते, शक्रस्यापि श्रियम हरे असं नीतिवचन आहे. तो आत्मप्रौढी करतो तर आता अशा इंद्राचं सुद्धा तेज हरण होतं. म्हणजे अर्जुनाला त्यांनी मग अर्जुना स्वतःची प्रौढी केली, असं ते कथा भाग आहे. पण तो बाकीचा जर वाक्याचा भाग सोडला, मी मी कोणत्या मुद्द्यावर सांगत होतो की अर्जुन हा मुळामध्ये फार सज्जन आणि फार हे होता की त्यांना कधीच मोठ्या माणसांची अवहेलना त्यांना त्याच्याकडे कधी झाली नाही. त्याला पटलं नाही तरी तो कधी बोलला नाही मला पटलं नाही वगैरे.
आणि जे असेल ते म्हणायचा. म्हणून त्याची मूळ आवड ही निरूपणाकडे होती. म्हणून म्हणाले की की आधीपासून पाहता ऐकीची ऐसीची आस्था, ऐकीची ऐसीची आस्था, ऐकण्यावर त्याची आस्था होती, श्रवणावर आस्था होती, निरूपणावर आस्था होती. दुणावली हे यदुनाथा भावो सरले. पण आता मात्र भगवंताने ज्यावेळेस हे सगळं विवरण केलं, योगाचं वर्णन केलं, तेव्हा म्हणले त्याची ही आस्था दुणावली, ही आस्था वाढली. म्हणाले की सावियाच्या मनी संतोषला, जे बोला आरिसा जोडला, तेणे हरिके आता उपलवला निरूपिलं. जसं आरशात आपलं प्रतिबिंब पडलं केल्यानंतर अर्जुन हा माझा आत्मा झाला असं परमात्मा म्हणाले ना, याचा अर्थ काय? तो योगी माझा आत्मा म्हणजे काय? इथं दुसरं कोण आहे? अर्जुनच भक्त आहे ना. म्हणाला की माझ्या निरूपणातला अर्जुन हा माझा आरसा झाला आणि त्या त्या आरशामध्ये प्रतिबिंब माझंच पडलं, हे पण भगवंताच्या मनाला फार संतोष वाटला म्हणाले. म्हणून हे सगळं जे आता याच्याही पुढे तो हरिके आता उपलवला निरूपिल, उरलेला जो भाग आहे तो अत्यंत हर्षाने परमात्मा आता निरूपिल म्हणाले. तो प्रसंग आहे पुढा. आता हे काय अध्याय समाप्तीचं विवरण झालं, म्हणजे आता गीता विषय नाही, हे फक्त आता संजयाच्या मुखामध्ये ज्ञानोबाराय पुढलं बोलताय. तो प्रसंग आहे पुढा, ते तर शांत दिसेल उघडा, तो पाजवील मुडा प्रमेय बीजा, पालविजेल मुडा प्रमेय बीजाचा. या तो प्रसंग जो आहे म्हणजे अजून व्यवस्थित अजून जास्तीत जास्त निरूपण करण्याचा प्रसंग पुढे आहे. तिथं काय झालं ते तर शांत दिसेल उघडा, म्हणजे शांत म्हणजे शांत रस, तो तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. गीतेचा किंवा महाभारताचा सुद्धा मूळ रस कोणता, तर सांगितलं शांत रस आहे. तर ते शांत दिसेल उघडा, तो पालविजेल मुळा प्रमेय बीजाचा, तो प्रमेय बीजाचं मूळ आहे आणि तो त्या ठिकाणी पालवेल म्हणजे वाढेल किंवा छानपैकी त्याचा फुलेल या अर्थाने ते ज्ञानोबाराय म्हणतात. ते सात्विकांचे वडपे गेले आध्यात्मिक गर्भे, तो पाल सहजे निघाले वाफे चतुर चित्ताचे. म्हणजे काय की तो प्रसंग पुढे असा आहे की शांतरसातील सात्विक गुणांच्या वृष्टीमुळं, सात्विकाचे वडपे, वडपे म्हणजे वृष्टीमुळं ते गेले आध्यात्मिक गर्भे, तिथे अध्यात्म अंतःकरणातली त्या आध्यात्मिक जी खुरप आहे किंवा ज्याला म्हणतात बीज करणं, शेतीचा हा सगळा शब्द प्रयोग आहे. वासनारूपी आध्यात्मिक तापांची ढेकळी विराली आणि श्रोतांच्या विवेक संपन्न चित्ताचे वाफे तयार केले. हे सगळं आता शेतीच्या वर गणित लावलेलं, मला शेतीला काही कळत नाही, कळलं का? त्यामुळे तसं शब्दप्रयोग अवघड आहे ज्ञानोबांचे. जरी अवधानाचा वापसा लागला सुनयायचा म्हणून पेरावया दिवसा श्री निवृत्तीसी, तिथं अवधानाचा वापसा लागला म्हणले, त्यात पुन्हा एकाग्र चित्ताने श्रवण करणं. अवधान म्हणजे काय? एकाग्र चित्ताने केलेले श्रवण.
त्याच्यासारखा त्याला ऊन मिळालं म्हणून निवृत्तीनाथांना काय आहे, निवृत्तीनाथ पेरणी करताय. हे सगळं कोण पेरणी करते? चित्तामध्ये निवृत्तीनाथ पेरणी करतायत. त्यामुळे ते त्या चित्त कसं आहे, एकाग्र झालेलं आहे, त्यामुळे तो वापस मिळाला, तिथे उन्हा ऊनही पडले, त्यामुळे त्या निवृत्तीनाथांना काय झालं म्हणाले, पेरण्याचा हुरूप वाटतोय. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माता हात ठेविला ते पुढे बीजची वाहिले. ज्ञानदेव म्हणतात की माझ्या डोक्यात जो सद्गुरूंनी हात ठेवला तो जणू काही बी पेरले, त्या त्याद्वारा हे सगळं माझ्याजवळ हा जो हात ठेवतो माझ्या अंतःकरणात सिद्धांतरूपी बीजच त्यांनी पेरलेलं आहे. म्हणून येणेमुखी जे जे निघे ते संतांच्या हृदयी साचे जे लागे, ते असो सांगे श्रीरंगे बोलिले जे. की म्हणून माझ्या हृदयातून जे जे निघतं ते संतांना आवडतं, माझं जे संतांना आवडतं, संतांना योग्य वाटतं, त्याचं कारण ते मी बोलतो असं नाही म्हणाले. माझ्या हृदयामध्ये सिद्धांताचं जे बीज निवृत्तीनाथ त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून जे सांगितलेलं आहे त्याचा हा परिपाक आहे म्हणाले. असू द्या, हे पुढे सांगेल म्हणाले की भगवान श्री कृष्ण पुढं काय सांगतायत ते पुढे सांगतो म्हणाले. तरी ते मनाच्या काने ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे साटो वाटी घ्यावे चित्ताची. या ठीक आहे म्हणले, आता मी पुढे जे सांगणार आहे त्याच्यात लक्ष द्या म्हणाले. मनाच्या कानी ऐकावे म्हणजे मनाला कान करायचं आणि ते ऐकायचं, म्हणजे सगळं मन तिथं लावायचं. आणि म्हणाले बोल बुद्धीच्या डोळा देखावे, बुद्धीचा डोळा करायचा म्हणजे नुसतंच ऐकायचं नाही. मी काल जे म्हटलं नाही, श्रवण केल्यानंतर मनन करायचं, बुद्धीनं त्याचं चिंतन करत राहायचं, कारण बुद्धीशिवाय उपयोग नाही, हे लक्षात ठेवा. हे आणि हे साटोवाटी घ्यावे चित्ताचे, आणि हे दोन्ही कानानं ऐकून आणि बुद्धीनं त्याचं श्रवण करून ते चित्तामध्ये उतरवायचं. अशा पद्धतीने केलं म्हणजे अवधानाचे निहाते नेयावे हृदयांती ते रिझवतील आयनी ते सज्जनांची. एकाग्र अंतःकरणाच्या हाताने माझे बोल हृदयात नेऊन ठेवा म्हणाले. त्याने काय होईल, सज्जनांची ब्रह्मणाची इच्छा सफल होईल. हे स्वहिताचे निवविधी, परिणामाते जीवविधी, सुखाची वाहती लाखोली जीवा. जे संत जे आहेत ते स्वहितही करतात आणि परहितही करतात. संतांचं एक वैशिष्ट्य आहे, ते आधी संत त्याच वेळेस होतो ज्यांना स्वहित साधलेले. संत होणं व्हायचं म्हणजे काय आहे की ज्याला ब्रह्म कळले तोच खरा संत. ब्रह्मज्ञानाच्या आधी ज्याला कोणाला तुम्ही संत म्हणला तरी तो संत होत नाही, कारण त्या वृत्त्या तेवढ्या पक्क्या झालेल्या नसतात. ब्रह्मज्ञान झाल्यानंतर काय होतं की मी मगाशी म्हणल्याप्रमाणे अद्वैत स्थिती झाल्यामुळे आपोआपच त्याला सगळं मी म्हणून समजायला लागतं. मग तो सगळीकडे समदृष्टीने पाहतो आणि जो समदृष्टीने पाहतो तो संत असतो. म्हणून ते स्वतःचाही करतात आणि परिणामातही जीवभीती, परिणामातही जीव करतात म्हणाले. सुखाची वाहती लाखोली जीवा, या जीवाला सुखाची लाखोली वाहतात म्हणजे काय, त्या संतात त्या जीवाचा उद्धार करतात. आता अर्जुनेचे मुकुंदे नागर बोली जेले विनोदे ते ओवेचे प्रबंधे सांगेन मी. असू दे म्हणजे भगवान श्रीकृष्णाने जे सुंदर निरूपण पुढं विनोद म्हणून सांगितलंय. गीता सांगणं हे भगवंताचं एक प्रकारचा विनोद आहे, हे लक्षात ठेवा. <laughs> लक्षात ते काय त्याचा एक सहज हे काय विद्या पूर्ण त्याच्यापासून आली ना, त्यामुळे हा विनोद आहे. तर ते आता अध्याय सांगतो, म्हणजे सहज विनोद म्हणून भगवंतांनी बोललं ते त्याचं आपण पुढे विवरण करतो. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां षष्ठोध्याय. सहावा अध्याय संपत होती नाही असं आपल्याला वाटलं होतं, पण संपला. इथं तत्त्वम असी यातलं तद्बीजाचं हे झालं. तत्त्वमसी जे महावाक्य आहे ना, त्यातलं तत् त्याचं शोधन पहिल्या सहा अध्यायात झालं. दुसऱ्या सहा अध्यायामध्ये त्वम याचं शोधन आहे आणि तिसऱ्या सहा अध्यायात असीचं शोधन आहे. अशी जी प्रक्रिया आहे सहा सहा सहा. पण ज्ञानोबारायांची प्रक्रिया थोडीशी किंचित आहे की त्यांनी पहिल्या चौथ्या अध्यायापर्यंत चौ त्यांनी तद्बीज सांगितलं, चौथ्या अध्यायापासून बारा अध्यायापर्यंत त्वम बीज सांगितलं. थोडीशी प्रक्रिया भिन्न आहे. पण कुठल्या पण शंकराचार्यांच्या प्रक्रियेनुसार आणि इतर सगळ्या टीका करण्यामध्ये म्हणजे सहावा अध्यायाचं पहिलं जे प्रथम षटक जे ते तत् पदाचं शोधन करणार आहे.
अवधूत.
अवधूत.